1 बॉल 2 आणि KKPLचा हा सराव सामना आहे.
हा उडो.
ए, हा व्हिडिओ संघ मालकाकडे जाणार आहे तुमच्या. ए थांब थांब.
पलटी मारला.
अशा प्रकारे पप्पू टॉस हरलेला आहे पण मॅच जिंकणार आहे, कारण ते रोहित शर्मा मॅच हरतो पण टॉस हरतो पण मॅच जिंकतो, तसा आमचा संघ आहे. टॉस हरलो तर आम्ही मॅच जिंकणार आहेत, समजलं?
तुला पाठवला ना.
धन्या, तुझं पदार्पण 2 वर्षापूर्वी झालेलं आहे, माहिती आहे ना? आम्ही रिंगण्यात किल्ला आहे असं.
हा दीपराजचा बॉल बघूया, दीपराज तो काय करतो आणि सिंगल शॉट, 1 रन. समोर 12 धाव्यांचा आणि झव मारला डॉट बॉल आणि चिटून टाकला बॉल दीपराजनी फास्ट आणि डॉट फिरवला बॉल. आणि हा चौकार. पळ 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 पळ. 2 धावा. आणि हा ए पळा पळा, 2 धावा 2 धावा 2 धावा. हा नाही पळत आहे सेकंडला. इकडे कोण नाही, इकडे किपर. पळ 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 ना. आणि 2 धावा. किती झाले? 13 झाले ना, 13 14. पेटव आणि हा षटकार. 18 आणि हा 6 ना,
हा मी आहे ना फिल्डिंग करणार. काय फिल्डिंग करतो?
24. आणि हा षटकार.
बॉल पण दिसत नाही कुठं.
आणि यश हे जाऊ, हे धर रे.
चार चार चार. ते व्हिडिओ करू नकोस हा. हा बोलला.
तो कट करेल.
किती 35 झाला, किती झाला?
18 चेंडू 36 धावा. राजा विश्वासराव पहिला बॉल घेऊन आणि जोरदार फटका मारला, बघूया. आणि हा षटकार होतोय. 18 चेंडू 36 धावांची आवश्यकता आणि पहिल्याच चेंडू षटकार मारलाय ते प्रफुल्ल तावडे. KKPL auction नंतर हा सराव सामना. हा व्हिडिओ संघ मालक बघणार आहेत, त्यांची प्राईज वाढणार आहे नंतर अजून. हा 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 आणि राजा विश्वासरावांनी फसवलेला आहे, फसवलेला आहे चेंडू. आणि षटकार. आणि पुन्हा एकदा आम्हाला वाटतं बघूया इथे झेल होतो का, झेल होतो का? झेल सोडलेला आहे. हो, यॉर्कर चेंडू पुन्हा एकदा.
किपर किपर किपर, अरे इथे यार.
चला, हाय मॅच.
पकड ना मग, ट्रॅक नाही भेटली.
आणि जोरदार षटकार. ओ गेला गेला, चौकार गेलाय, चौकार गेलाय. 4 धावा आणि हा आम्हाला मिळाला आहे. नाही, चांगली फिल्डिंग केली आहे तिकडे. 8 धावा. कमलेश चव्हाण आणि हा मला वाटतं बघूया काय होतं, कॅच होतो की झेलबाद.
हे तुला माशी टाकला, तू मारला तर कोपरा.
Pressure buildup.
पाहिजे कमळ्या.
पुन्हा एकदा, पुन्हा एकदा. 4 चेंडू 8 धावा. एक षटकाराची आवश्यकता आहे. 4 चेंडू 8 धावा. चल, 8 धावा. 4 बॉल 8, 4 बॉल 8, 4 बॉल 8. ओ, 3 चेंडू 8 धावा. प्रेशर बिल्डअप होत आहे. एक षटकार, एक चौकार.
मॅचला अशीच करण्याची ती. किती बॉल आहे?
3-8, 3-8, 3-8. आणि हा एक षटकार, षटकार.
तुला पहिला त्यांनी दिवस दाखवता येतो बॅट.
2 ball 2, 2 ball 2 match.
हो चला, 10 रन्स नाही तसे.
अले घे घे रन घे रन घे, कोण नाही.
हे टाक ना, तो रिवर्स दाखवतो तुला बॅट.
एक बॉल,
एक बॉल दोन.
परत तेच करून तुला ते करायचं बघ.
एक बॉल 2, एक बॉल 2, चल येऊ दे.
अरे हा ऑफला मारून दे, चांगला शॉट मारतो.
एक बॉल 2, एक बॉल 2, एक बॉल 2, एक बॉल 2 राजा,
ए माझ्या ये पुढे, हे धावणार पुढे तू. हा मारून दे, सहा मारे जाणार, आउट होणार बघ.
एक बॉल 2,
अरे सहा मारे जाणार तो.
एक बॉल 2. आणि जबरदस्त पुन्हा एकदा शॉट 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 मारलाय.
मारतोय तुला, तू गपचूप मार.
एक बॉल 2, एक बॉल 2, एक बॉल 2, एक बॉल 2 आणि <laughs> एक बॉल 2 जिंकलेले आहे मॅच आम्ही.
नाही नाही, तो पूर्ण नव्हता गेला, आला आला, थोडा हात आला बघ.
<laughs> एक बॉल 2, एक बॉल 2. <laughs> अशा प्रकारे मॅच जिंकलो.
जिंकलो, मॅचचे पैसे देतोय आपल्याला.
त्या मॅचचे पैसे आले का?
हा
ए मॅच उद्या लावून खेळ, हीच टीम
मॅच
हा, चालेल चालेल, ठीक आहे ठीक
ठेव.
हीच टीम.
आहे. 150 रुपये
तुम्हाला सांगतोय उद्या.
आम्ही
उद्याला.
हे बघ, पहिले प्रॅक्टिस खेळले मी, प्रॅक्टिस मी डायरेक्ट आलो बॉलिंगला, मला वॉर्मअप मिळाला ना.
बघ, आम्ही अरे तुझे प्लेअर होते वॉर्मअप बाबा, वॉर्मअप प्लेअर झाले होते सगळे.
विचार कोण त्यांनी केला जर प्रॅक्टिस केली असेल.
हे बघ सर्व.
मी डायरेक्ट मी त्याला विचार, त्याकडे बॉल मागवत होता हात, मला माहिती आहे जाम झाला
माझा दुसरा दिवस आहे बॉलिंग टाकण्यात पुऱ्या सीझन मध्ये.
कोणाचा. अरे नंतर त्याला बॉल झेपत होते काय बघितलेस, वरच बॅट करत होता, ब्लॉक आला.
आता मी टाकणार आहे उद्या, वाचणार.
मग मग ते पहिला त्याचा मी काय केलं होता, मारला तो हात घुसल्याबरोबर बोल कट होय, डायरेक्ट क्रॉल केला.
हे बॉलचे पैसे दे राजाबाई.
कॅच नाही
फिल्डिंग चांगली दिली.
ही कॅच नव्हती बोलतोस तू,
अरे तो नाही ना, तो आला ना बॉल.
बघत ना. अरे इथे कॅच पडली, आला ना असा करतोय, 2 रन दिले.
अरे रोजवाल्यांना कॅची नाही जमत.
धावत आला. होय.
हॉटस्पॉट चालू कर जरा.
अरे फरवाला बॉल आहे तुझा, असा पण नाही जुना बॉल. जुना बॉलचा मी ॲग्री करेन.
काय आलं रे?
हा अर्धी काठी लागली माझ्या तिकडे ते.
राजा अजून 2 महिने बाकी आहेत प्रॅक्टिस, त्यासाठी प्रॅक्टिस नाही यांना इकडे 1 महिना प्रॅक्टिस बाकी आहे.
मला ना माझी प्रॅक्टिस चालू आहे, माझी प्रॅक्टिस चालू आहे. तुला प्रपोज माझी ओरिजिनल मॅचला बघ, असतो ना मी घरी.
तू मला माहिती आहे मॅच सगळे तुझे शस्त्र तू मॅचलाच काढणार आहे, तर आता तू काढणार नाहीस.
राजाबाई फसला.
पण आम्ही त्या मुद्दाम तुला तू शस्त्र बाहेर काढशील इकडे, म्हणून आम्ही तुला प्रॅक्टिसला यायला सांगू बघतोय, म्हणजे
पहिली ओव्हर काय
अरे मी हे
आम्हाला माहीत पडेल.
काय असं काय काय.
कोण आहे अपोजिट?